नमस्कार. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर काँग्रेसला रामराम करीत माजी मंत्री अशोक चव्हाण यांनी भाजपामध्ये प्रवेश केला होता. त्यावेळी त्यांच्यासोबत माजी आमदार अमर राजूरकर यांनी काँग्रेस सोडलेली होती. कधीकाळी मुख्यमंत्री राहिलेल्या अशोक चव्हाण यांनी भाजपात प्रवेश केल्यामुळं काँग्रेसचं मोठं नुकसान होईल आणि भाजपाची ताकद वाढेल असा कयास होता, पण तो कयासच राहिला. तसं काही घडलंच नाही ना. अहो, अशोक चव्हाण गेले तरी जवळच्या असलेल्या काही नेत्यांनी काँग्रेसची साथ सोडलेली नव्हती. येत्या काळात विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काँग्रेसचे काही नेते भाजपामध्ये जातील असे अनेकांना वाटत असतानाच प्रत्यक्षात नेमके उलटे घडू लागले आहे. नांदेड भाजपामधील अनेक दिग्गज नेते भाजपला रामराम करीत महाविकास आघाडीत प्रवेश करीत आहेत. त्यामुळं हे नेमकं उलटं चित्र जाणवू लागलं आहे. त्यातच काँग्रेसमधील काही आजी आणि माजी आमदार भाजपामध्ये येतील असे वाटत असताना तसे होताना मात्र दिसत नाही. अशोक चव्हाण यांचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी असलेले माजी पालकमंत्री डी पी सावंत या डी पी सावंत यांनी काँग्रेसकडून विधानसभा निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. त्यामुळं अशोक चव्हाण यांच्यासाठी हा मोठा धक्का मानला जाऊ लागला आहे. विधानसभा निवडणूक तोंडावर असतानाच एकीकडे महिनाभरातच नांदेडमधील भाजपाच्या नेत्या आणि माजी केंद्रीय मंत्री सूर्यकांता पाटील, माजी मंत्री माधवराव किन्हाळकर, भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस सुहास पाटील यांनी भाजपला रामराम करीत महाविकास आघाडीला जवळ केलं आहे. दुसरीकडं माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांचे मेहुणे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर हे देखील आता भारतीय जनता पक्ष सोडणार असल्याची चर्चा आता जोरानं सुरू झाली आहे. खतगावकर यांच्या सूनबाई मिनल खतगावकर या नायगावमधून भारतीय जनता पक्षाने उमेदवारी दिली नाही तर अपक्ष म्हणून निवडणूक रिंगणात उतरणार असल्याचं समजतंय. त्यातच आता चव्हाण यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक आणि माजी पालकमंत्री डी पी सावंत यांनी नांदेड उत्तरमधून निवडणूक लढवण्यासंदर्भात काँग्रेस पक्षाकडं अर्ज देखील केलेला आहे. गेल्या आठवड्यात मुंबईत गेलेल्या सावंत यांनी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांची भेट घेऊन आपली भूमिका त्यांच्यासमोर मांडली आहे. त्यानंतर मंगळवारी त्यांनी दिल्लीमध्ये पक्षाचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांचीही भेट घेतली आहे आणि चर्चाही केली आहे. त्यानंतर त्यांनी आपल्या पुढील राजकीय वाटचालीची दिशा देखील स्पष्ट केलेली आहे. माजी आमदार डी पी सावंत यांनी घेतलेल्या या भूमिकामुळे अनेक जणांच्या भुवया उंचवलेल्या आहेत, तर दुसरीकडे अशोक चव्हाणांना हा मोठा धक्का मानला जाऊ लागला आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यांच्या प्रवेशानंतर त्यांचे अनेक समर्थक देखील भाजपमध्ये दाखल झाले होते.
डी पी सावंत हे काही दिवसापासून मात्र प्रकृती ठीक नसल्याचं सांगून काही महिने राजकारणापासून अलिप्त राहिलेले होते. त्यामुळे सावंत हे भाजपात जाणार की काँग्रेसमध्ये राहणार याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं होतं. पण काही दिवसापूर्वी त्यांनी स्वर्गीय शंकरराव चव्हाण यांच्या जयंतीनिमित्त नांदेडमध्ये एका कार्यक्रमात ते बॅनर लावले होते आणि या बॅनरवर केवळ माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण, माजी आमदार अमिताभ चव्हाण आणि श्री जया चव्हाण यांचेच फोटो लावलेले होते. त्यावेळी त्यांनी मी माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांच्यासोबतच राहणार अशी भूमिका स्पष्ट केली होती. आता त्यानंतर बुधवारी सावंत यांनी अचानक यावरून यू टर्न घेतला असून त्यांनी मी काँग्रेससोबत असल्याचं सांगत नांदेड उत्तर मतदारसंघातून निवडणूक लढवण्याची इच्छा देखील काँग्रेसच्या पक्षाकडे व्यक्त केलेली आहे. याबाबत त्यांनी पक्षाकडे अर्जही केलेला आहे. सावंत यांनी अचानक काँग्रेसकडून उमेदवारी मागितलेली आहे. सावंत यांच्या या भूमिकेमुळे भाजप खासदार अशोक चव्हाण यांच्यासाठी तर हा सर्वात मोठा धक्का असणारच आहे. या सगळ्या घडामोडीमुळं महायुती कोमात आणि महाविकास आघाडी जोमात दिसू लागली आहे. भारतीय जनता पक्षानं मोठ्या अपेक्षेनं अशोक चव्हाण यांना फोडलं. आदर्श घोटाळ्याचा मोठा आरोप असलेले अशोक चव्हाण यांनीही काँग्रेसची गद्दारी केली. भाजपच्या वॉशिंगमध्ये मशीनमध्ये जाऊन स्वतःला स्वच्छ करून घेतलं, पण जनता तर त्यांच्या मागं गेलीच नाही, उलट त्यांचे सहकारीही धक्क्यावर धक्के देत राहिले आहेत. भाजपाचे फोडाफोडीचे डाव आता भाजपावरच उलटत आहेत का? तुम्हाला काय वाटतं? तुमचे अंदाज कमेंट बॉक्समध्ये जरूर व्यक्त करा. अजून आपल्याला आपण आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं यापेक्षा धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.